वर्गणीसाठी जोर जबरदस्ती करू नये, केल्यास कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा धाराशिवच्या उमरगा पोलीस निरीक्षक यांनी दिला असून याबाबत उमरगा पोलीस ठाणे हद्दीत कोणीही जर व्यापारी उद्योजकांवर देणगीसाठी धमक्या देत जोर जबरदस्ती करत असेल तर संबंधित व्यापाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना कळवावे असे पोलीस निरीक्षक यांनी आवाहन केलं आहे. धार्मिक कार्यक्रम असो वा महापुरुषांच्या जयंती, वर्गणीसाठी कोणत्याही व्यापारी, दुकानदार वा उद्योजकांना धमक्या देत जोर जबरदस्तीनं अवाढव्य स्वरूपात वर्गणीची मागणी करणं चुकीचं असून हा एक प्रकारचा अपराध आहे. या उलट विनंती करून आनंदानं आपल्या कार्यक्रमासाठी देणगी स्वरूपात मागणी करून समोरील दुकानदार, व्यापारी किंवा उद्योजक यांनी स्वखुशीने दिलेल्या देणगीवर आपले धार्मिक सोहळे आणि महापुरुषांच्या जयंती शांततेत पारंपरिक रीतीनं साजरी केल्यास काही हरकत नाही. डीजे, डॉल्बी, दारूरहित उत्सव साजरे व्हावे. पारंपरिक वाद्ये आणि लोककलाकारांना संधी देऊन लोकसंस्कृती जिवंत ठेवावी असं आवाहन केलं आहे. काही दिवसांपूर्वी धाराशिव पोलीस अधीक्षक कार्यालयातील मीटिंग हॉल येथे पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली धाराशिव जिल्ह्यातील विविध व्यापारी संघटनेचे पदाधिकारी यांची बैठक यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडून जोरजबरदस्तीनं आणि अरेरावी करून वर्गणी घेतली जात असल्याबाबत तक्रार मांडली होती. कायदेशीर संरक्षण देण्याची मागणी केली आहे. यावर पोलीस अधीक्षक यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की धाराशिव जिल्ह्यात जोर जबरदस्ती चालणार नाही. कोणत्याही वर्गणीबाबत कुणी असामाजिक घटक जोर जबरदस्ती करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याबाबत निर्भय होऊन तक्रार दाखल करण्याबाबत सांगितलंय. सदर तक्रारीची गंभीर दखल घेतली जाईल असं सांगितलंय. या बैठकीत जिल्ह्यातील विविध व्यापारी संघटनेचे पदाधिकारी हजर होते. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.